आजच्या या व्हिडिओमध्ये सात अशा गोष्टी ज्या तुम्ही ऐकायलाच हव्यात, ज्या तुम्हाला विचार करायला आणि स्वतःमध्ये बदल घडवायला मदत करतील. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, तुमच्या सगळ्यात जवळची व्यक्ती तुमच्या आयुष्याचा सगळ्यात मोठा धडा तुम्हाला देऊन शिकवून निघून गेली तर त्यासारखं मोठं दुःख नाही. कारण बहुतेक वेळा आपल्या दुःखाची कारणे ही आपल्या जवळची माणसे असतात आणि अनोळखी परक्या माणसांनी दिलेलं दुःखाचं तेवढं वाईट वाटत नाही जेवढं आपल्या लोकांनी, जवळच्या लोकांनी दिलेल्या दुःखाचं वाईट वाटतं. आपल्या सगळ्यात जवळची व्यक्ती आपला विश्वासघात करत असेल आणि आपल्याला आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा धडा देऊन जात असेल तर त्या दुःखातून सावरायला आपल्याला खूप काळ जातो. म्हणून स्वतःला इतकं मजबूत बनवा आणि आपल्या जवळच्या माणसांकडून देखील जास्तीच्या अपेक्षा ठेवू नका, जेणेकरून त्यांनी विश्वासघात केल्यानंतर आपल्याला दुःख होईल. नंबर दोन, तुमचा आनंद जर तुम्ही एकाच ठिकाणी शोधत असाल तर तुम्ही तो गमावून बसतात. माणसाला कुठलीच एक गोष्ट कायमस्वरूपी आनंदी ठेवू शकत नाही, समाधानी ठेवू शकत नाही. म्हणून सगळ्या गोष्टीला माणूस कंटाळतो आणि म्हणूनच माणूस एकाच ठिकाणी आनंद शोधत असेल तर त्याला तो कधीही मिळत नाही. आनंदी होण्यासाठी त्याला वेगवेगळ्या गोष्टींचा, वेगवेगळ्या व्यक्तींचा आधार घ्यावा लागतो. माणसाचं मन हे कधीच एका ठिकाणी स्थिर नसते, त्यामुळे एका ठिकाणी राहून एकाच गोष्टीत तो आनंद शोधू शकत नाही, त्याला तो मिळत नाही. माणूस त्याच्या आनंदासाठी वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळी कारणे शोधत असतो. एकाच ठिकाणी तो थांबून राहत नाही, गुंतून राहत नाही. नंबर तीन, प्रामाणिकपणा ही खूप महागडी आणि मौल्यवान गोष्ट आहे. कोणत्याही चीप लोकांकडून त्याची अपेक्षा करू नका आणि सध्याच्या काळात तर मुळीच नाही, कारण प्रामाणिकपणाची अपेक्षा आपण कुठल्याही ऐऱ्या गैऱ्या लोकांकडून करू शकत नाही. आणि आजकालच्या काळात प्रामाणिक असणं ही खूप मोठी शिक्षा असल्यासारखं असतं. प्रामाणिकपणाची खूप मोठी किंमत आपल्याला चुकवावी लागते. म्हणून इथे प्रत्येक जण खोटा वागतो, खोटा मुखवटा घालून जगतो. आत्ताच्या सध्याच्या काळात तुम्हाला प्रामाणिक व्यक्ती भेटली तर तिला तुम्ही गमावू नका, कारण सध्याच्या काळात प्रामाणिक माणसं मिळणं हे आपलं सुदैव म्हणावं लागेल, नशीब म्हणावं लागेल. नंबर चार, तुम्ही त्या लोकांना कधीही बदलू शकत नाही ज्यांना स्वतःमध्ये काहीही चुकीचे दिसत नाही. आपल्याकडे एक म्हण आहे, झोपलेल्या लोकांना जागं करता येतं, पण झोपेचं नाटक करणाऱ्याला जागं करता येत नाही, उठवता येत नाही.
अगदी त्याचप्रमाणे तुम्ही त्या लोकांमध्ये कधीच बदल घडवून आणू शकत नाही ज्या लोकांना स्वतःमध्ये काही चुकीचे दिसतच नाही. त्यांना ते परफेक्ट वाटतात, परिपूर्ण वाटतात. त्यांना स्वतःच्या चुका दिसत नाहीत, त्यांना आत्मपरीक्षण करण्याची गरज वाटत नाही. अशा लोकांना तुम्ही कधीच बदलू शकत नाही, कारण आपण बदल अशाच लोकांमध्ये करू शकतो ज्यांना आपल्यात काय कमी आहे, काय उणीवा आहेत, आपण कुठे चुकत आहोत, आपल्याला काय करायला हवं, या सगळ्या गोष्टींची जाणीव असते. अशाच लोकांमध्ये परिवर्तन होऊ शकतं, बदल होऊ शकतात. त्यामुळे स्वतःचा अहंकार जपणारे आणि बुद्धिशून्य लोकांना डोकं लावण्यात, त्यांना बदलण्यात तुमचा वेळ, तुमची बुद्धी आणि तुमची ऊर्जा खर्च करू नका. नंबर पाच, आयुष्य खूप साधं, सोपं आणि सरळ असतं जेव्हा तुम्ही तुमच्याबद्दल लोकांना एक्सप्लेन करणं सोडून देता, स्पष्टीकरण देणं सोडून देता आणि तुम्हाला जे करायचं आहे, तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच तुम्ही करता. तुम्ही लोकांना स्वतःच्या वागण्याचं स्पष्टीकरण देत बसलात, प्रत्येक वेळेस समोरच्याची समजूत घालत बसलात तर तुम्ही तुमचं आयुष्य कठीण करून घेता. आपणच आपलं आयुष्य आपल्या हाताने कठीण करून घेतो. लोकांना स्पष्टीकरण देण्यात, त्यांचे रुसवे फुगवे काढण्यात आपला बऱ्याच वेळ आणि एनर्जी आपण खर्च करतो आणि मानसिक शांतता देखील गमावून बसतो. म्हणून आयुष्य शांततेत, सोप्या, सरळ पद्धतीने जगायचं असेल तर लोकांना स्पष्टीकरण देणं सोडून द्या आणि तुम्हाला जे योग्य वाटतं, तुमच्यासाठी जे योग्य आहे ते काम करत राहा आणि आपलं आयुष्य आनंदाने जगा. नंबर सहा, तुम्ही कधीच तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही जेव्हा तुम्ही रस्त्यात येणाऱ्या आणि तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यावर दगड मारतात. याचाच अर्थ असा की तुम्ही तुमचं काम करत असताना आजूबाजूचे लोक तुमचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतात आणि अशा वेळेस जर तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं तर तुम्ही तुमचं ध्येय कधीच पूर्ण करू शकत नाही, कारण तुमचा सगळा वेळ त्या लोकांमध्ये जातो. आपलं काम जर आपल्याला पूर्ण करायचं असेल, शेवटपर्यंत टिकून राहायचं असेल तर आपल्या मार्गात येणारे, आपल्याला विचलित करणारे असे लोक यांच्यापासून दूर राहायचं आणि आपल्या कामावर, आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करायचं. आपलं काम करत असताना कोण काय म्हणतो याकडे आपण लक्ष देता कामा नये. आपलं लक्ष विचलित करणाऱ्या प्रत्येकाकडे आपण लक्ष दिलं तर आपण आपले ध्येय कधीही गाठू शकत नाही. नंबर सात, सगळ्या गोष्टी निश्चित करण्यासाठी नसतात, पुढे जायला शिका. आपण जे ठरवतो किंवा आपल्याला जे करायचं असतं, आपण ठरवल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतातच असं नाही. काही काही वेळेस आपण काही गोष्टी निश्चित करतो, ठरवतो, पण त्याप्रमाणे त्या घडत नाहीत, आपल्या मनासारख्या होत नाहीत. अशा वेळेस अशा गोष्टींमध्ये वेळ घालवू नका, पुढे जायला शिका, कारण प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखी होत नाही. तसं झालं असतं तर जगण्यातली मजाच निघून गेली असती.
प्रत्येकाला सगळ्या गोष्टी त्याच्या मनासारख्या मिळाल्या असत्या तर आयुष्यात संघर्ष उरला नसता. आणि म्हणूनच काही गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या नाही तरीही त्या गोष्टींमध्ये अडकून न पडता आपण कुठे कमी पडलो किंवा कुठे चुकलो याचं निरीक्षण करून, आत्मपरीक्षण करून आपण पुढे जायला हवं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.